नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. गणेश उत्सव होऊन, गणेश विसर्जन होऊन जवळजवळ 2 महिन्याहून अधिक काळ लोटलेला आहे. ज्या गणेश भक्तांना, भाविक भक्तांना सांगून अनेक महानगरपालिकांनी गणेश मूर्ती त्या हौदामधनं विसर्जन झाल्यानंतर पुन्हा संकलित केल्या, अशामध्ये नवी मुंबई महानगरपालिका आहे. सहस्त्रो मूर्त्या यांनी संकलित केलेल्या आहेत आणि त्या महानगरपालिकेच्या पार्किंगमध्ये धुळकात पडलेल्या आहेत. खरं पाहता धर्मशास्त्रानुसार मूर्तींचं विसर्जन होणं आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स असतील किंवा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या गाईडलाईन्स असतील, याच्यामध्ये मूर्ती हौदातनं बाहेर काढल्यानंतर त्या पुन्हा एकदा शास्त्रोक्त पद्धतीने विसर्जन झालं पाहिजे किंवा त्या पद्धतीने त्याची कार्यवाही झाली पाहिजे. असं असताना 2 महिन्यांहून अधिक काळ लोटलेला असताना या संबंधित अधिकाऱ्यांनी ह्या मूर्ती का ठेवल्यात? गणेश भक्तांच्या भावनांशी खेळण्याचा, त्याच्या हेळसांड करण्याचा हा किळसवाणा प्रकार आहे, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. महाराष्ट्रामध्ये अनेक महानगरपालिका किंवा नगरपालिका यांच्या क्षेत्रात अशाच प्रकारच्या मूर्ती ह्या धुळखात पडलेल्या, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातल्या डायघरमध्ये ज्याप्रमाणे कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती मूर्ती टाकण्यात आलेल्या होत्या, सातारा असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणी ह्या मूर्तींचा उपयोग खाणीमध्ये टाकण्यासाठी किंवा डम्पिंगसाठी करण्यात आलेला होता. या अयोग्य गोष्टी वेळोवेळी उघड झालेल्या आहेत. त्यामुळं अन्य ठिकाणी सुद्धा हे असं आहे का याची चौकशी झाली पाहिजे आणि ह्या मूर्ती तत्काळ न्यायालय आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्ड यांच्या आदेशानुसार विसर्जित केल्या पाहिजेत किंवा त्या पद्धतीने कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांमध्ये तत्काळ कारवाई होणं आवश्यक आहे. गणेश भक्तांच्या भावना दुखावण्याचा हा प्रकार आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती तत्काळ कारवाईची मागणी करतो. नमस्कार.